नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटले, पाटले किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही ट्रिपला आले. ट्रिप म्हटलं तर आमचं वनभोजन असतं आणि माहीमचं महिला मंडळ म्हणजेच ओंकार महिला मंडळ हे आहे आणि दरवर्षी सालाबादाप्रमाणे आम्ही वनभोजनसाठी येतो आणि ते सुद्धा कोकणेर. कोकणेर म्हटलं तर आमच्या माहीम गावापासून वीस किलो वीस किलोमीटरवर आहे आणि आम्ही दरवर्षी बस किंवा कुठलंही वाहन करून येतो. जवळजवळ आम्ही पन्नास ते साठ बायका असतो, ह्यावेळेस पन्नास आहेत. आणि आमची एक छोटीशी ट्रिप होते, त्याच्यामध्ये भरपूर आम्ही एन्जॉय करतो आणि हा एन्जॉय बघण्यासाठी फुल व्हिडिओ बघा तुम्ही आणि माझ्यासोबत राहा. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर मी कॅमेऱ्याच्या मागे असणार, कारण का मी स्वतः शूट करत आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. मंदिर आहे.
नमस्कार, मी रजनी राजेंद्र राऊत, तालुका उज्ज्वला आहे. आम्ही कोकणेरला वनभोजनाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी आलोय. आज आम्ही अध्यक्ष, उपाध्यक्ष कविता वीरेंद्र राऊत, उप चिटणीस संध्या कमलाकर राऊत, आम्ही कमिटी मेंबर आहोत. आम्ही सगळ्या महिलांना घेऊन आले. आजचा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळेल. आज आम्ही सगळ्या महिला वनभोजनाच्या कार्यक्रमासाठी इथे हजर राहिलेले आहे. आजचा आम्ही कार्यक्रम अगदी व्यवस्थित पार पडून सगळ्या महिला हौसेने आलेल्या आहेत. खूप आनंद उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. तुम्हाला ते पाहायला मिळेल. प्रत्येक कार्यक्रमासाठी असेच आम्ही वेगवेगळे कार्यक्रम राबवतो आणि पुढेही असेच कार्यक्रम राबवत राहू. अशा
आता सर्वजण इथे जेवण बनवायला लागले. काय काय पहिला प्रसाद बनवायला लावले.
जास्त नको चुरवू. प्रसाद चालू आहे. प्रसादाचा आम्ही भाजी करतो आहे. प्रत्येक महिला जेवणासाठी हजर आहे. तिकडे कार्य करतायत. प्रत्येक महिला आवडीने जेवण करते, जेवण सगळ्या महिलांना हातभार असल्यामुळे जेवण हे खूप रुचकर होणार आहे.
त्याच्यामध्ये हे डाळ टाकायची, पाणी पाणी ठेवून
अशाप्रमाणे आमच्या सगळ्या महिला
तेल नाही का मध्ये पाणी
मेघा
ह्या आमच्या हौशी
करायला लागेल ना.
आरती गाती आहे.
महिला आहेत. ह्या आमच्या सगळ्या हौशी महिला आहेत. नेहमीप्रमाणे आपण गॅसवर जेवण करतो, पण आम्ही ह्या इथे येऊन चुलीवरचं जेवण करून वनभोजनाचा कार्यक्रम पार पाडतो. सगळ्या महिलांना आनंद
जेवणाचा आस्वाद घेत आहेत आणि सर्व मिळून करतात.
एकदम फास्ट. गॅस लावूया का?
कोणी असं हे विचार करत नाही की सगळे मेहनतीने करतात सगळं काम, बरोबर ना? जेवणाचा उत्साहाने करतात.
उत्साहाने सगळ्या महिलांनी इकडे बघा, दोन शब्द बोला की आम्ही आवडीने खूप खूप मजा एकदम.
कुणाला काय बोलायचंय?
असा काय वेगळा एक्सपिरियन्स असतो.
महिलांची सहल म्हणजे एक दिवस घरातून बाहेर.
हे आमचं महिला मंडळाच्या कोकणीची ट्रिप आहे. ह्या महिला ज्या का- काम करणार आहेत त्या सगळ्या हौशेने कामं करतात आणि आमच्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे, कारण की आम्ही घरातच राहतो, आम्हाला कुठे जायला मिळत नाही. त्या ट्रिप करतात, कोकणाची वनभोजन असते, त्यामुळे आम्हाला खूप बरं वाटते, मजा येते, खूप मजा करतो आम्ही. जेवण बनवतो, नाचतो, गातो, भजनं गातात, इकडे तिकडे फिरतो, खूप मजा येते.
तेवढ्याच आपला एक दिवस आपल्या फक्त महिलांचा असतो.
खूप महिला
बरोबर.
नमस्कार नमस्कार. पालघर पासून जवळजवळ पंधरा किलोमीटरवर कोकणेर एक छोटस ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये एक गाव आहे.
काढून ठेव.
तिकडे दरवर्षी आम्ही माहीमचं महिला मंडळ, यावर्षी आमच्या भगिनी उज्ज्वला त्या अध्यक्ष आहेत, त्यांच्या त्यांनी आयोजन केलेले इकडे वन सहभोजन म्हणजे सर्व वस्तू आणून आम्ही इकडे जेवण करतो आणि आजूबाजूचं वातावरण एवढं मस्त आहे, छान आजूबाजू म्हणजे एकदम भातशेती आहे, गरम पाण्याचे कुंड आहेत. म्हणजे पालघर जिल्ह्यामधील एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून कोकणेर येथे आणि विशेष म्हणजे स्वयंभू असं जटाशंकर मंदिर आहे. त्यामुळे महिला नेहमी अं, नवीन वर्ष सुरुवात नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे.
ह्या अगोदर आमच्या गावचे सगळे पुरुष येतात महागम्यात आणि नंतर आम्ही सगळ्या महिला मंडळ येतो.
हो, बरोबर.
आणि सगळ्यात ओळख म्हटलं तर माझ्या जाऊला तुम्ही ओळखत असतील, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आहेत जे ओळखत असतील आणि आपले नवीन सबस्क्रायबर, आपली फॅमिली नवीन जोडली जाते त्यांच्यासाठी माझी ही जाऊ आहे मोठी आणि मी लहान आहे.
ह्या आमच्या आजच्या महिला शार्दूल ठाकूर आपले क्रिकेटर यांची आई आहे.
हौसाबेन आमची, म्हणजे माझी काकी पण.
आमच्या ह्या सुनीताई ज्येष्ठ महिला आमच्या माजी अध्यक्ष आहेत. त्यांनी खूप खूप त्यांचं आम्हाला सहकार्य आहे. त्यांच्या सहकार्याने आम्हाला हुरहुरीने आम्ही कामं करतो. आणि आमच्या कोमाताई ह्या माजी अध्यक्ष सगळे आहेत. खूप त्यांचं सहकार्य आहे. त्या सहकार्याने आम्ही खूप चांगले कार्यक्रम करू शकतो आणि असंच त्यांचं सहकार्य आम्हाला लाभावं अशी
काय बोलायचं तुम्हाला? बिझी आहेत ते सध्या कामामध्ये. बेन काय म्हणतात, आमच्या शार्दूल ठाकूरची बेन म्हणजे आई आहे.
पाणी मस्त हे केलं, परफॉर्मन्स छान केला त्यांनी. अं, ना- नऊ विकेट घेतल्या. फर्स्ट इनिंगला सहा घेतल्या आणि दुसऱ्या इनिंगला तीन विकेट घेतल्या आणि हे त्याला मॅन ऑफ the मॅचचं man of the match मिळालं त्याला.
आणि आता कुठे आहे सध्या शार्दूल?
आता सध्या नागपूरला त्याची मॅच चालू आहे.
अच्छा, नागपूरला आहे का?
हा, नागपूरला मॅच चालू आहे विदर्भाबरोबर. तिथे चालू आहे, म्हणजे आता दुसरा सेकंड दिवस आहे.
Thank you काकी.
हो.
ए वर्णामध्ये
दाखव ना पाताचा पण.
ही आहे आमची निशावेणी आणि ह्या अगोदर म- ओंकार महिला मंडळाची पहिली ह्याच्या अगोदरची अध्यक्ष आमची निशावेणी होती. निशावेणी, कसं वाटतं ते सांगा.
आणि एकदम आमचा उत्साहपूर्ण कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे चालू असतो.
आता हे सर्व जेवढ्या महिला मंडळ आहे ना आमचं, सर्व भाज्या कापतायत. ए कसल्या कसल्या भाज्या करणार ते सांगा बरं सगळ्यांनी पटापट.
वांग बटाट्याची भाजी, वांग बटाटा, शेंग, घेवडा, आपली वाडवाची भाजी.
ते नेऊ का ते?
मिरच्या, टोमॅटो आहे त्याच्यामध्ये. टोमॅटो काय
हे.
आ, तू तुम्ही काय करायला लागले?
कोशिंबीर.
अच्छा, तुम्ही कोशिंबीर करतायत, म्हणजे तुम्हाला कोशिंबीरचं काम सोपवलंय का?
हो, आम्हाला कोशिंबीर करायला लावली.
आणि ह्यांना लोकांना भाजी कापायला लावलंय असं?
लोक बघतायत आम्हाला कोशिंबीर.
मला एक सांगा, तुम्ही आपल्या सगळ्या महिला आहेत एवढ्या, किती वर्षापासून आपल्या ओंकार महिला मंडळामध्ये तुम्ही सगळ्या जणी येत आहेत? किती वर्षापासून?
आम्ही जवळजवळ पंचवीस पंचवीस वर्ष झाली.
किती? आमच्या कल्पना वहिनीला पंचवीस वर्ष झाले.
हो, आम्हाला पण पंचवीस सव्वीस वर्ष झालेली आहे.
तुम्हाला सगळ्यांना? म्हणजे सगळ्यांना, कोणाला दहा वर्ष, कोणाला पन चित्रा काकीला आमच्या वीस वर्ष झाली आहे. आणि ही सुद्धा काका तुम्ही बरेच जण ओळखत असेल, अ, अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी ओळख करून दिली, ही माझी आत्या आहे.
पस्तीस वर्ष झाले आम्ही इकडे येतात.
आत्याला पस्तीस वर्ष आहेत आणि माझी ही नणंद फर्स्ट टाइम कोकणेरच्या ट्रीपमध्ये महिला मंडळमध्ये आली आहे, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आहे.
हे मंडळ चालू केलं आमच्या सासूबाईनेच हे मंडळ चालू केलंय.
अ, तिला तुम्ही बघितली असेल तर फर्स्ट टाइम आहे तिचं. कसं वाटतंय फर्स्ट टाइम?
छान छान, मस्त. अशीच येत जाणार.
आमच्या सासूबाई आमच्या सासूबाईनेच हे चालू केले मंडळ. त्याच्यामुळे सासूच्या पुढे सुनाने चालवायचं ना, म्हणून आम्ही चालू केलं.
आणि ह्या आमच्या सासूरवाशिणी आहेत. आमच्याकडे महिला मंडळामध्ये सासूरवाशिणीला सुद्धा घेतलं जातं. त्यातलीच आमची ज्योती आहे. आणखीन कोण आहेत का आपल्या सासूरवाशिणी? आमची मुला मी पण आहे. माझं गा लग्न सुद्धा गावातच झालंय, माहेर सुद्धा गावातच आहे, त्याच्यामुळे मी मध्ये निशावेणी म्हणजे माझ्या आत्याची जाऊ सुद्धा आहे, पण माझी खास ओळख आहे, महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे ज्यावेळेस मी यूट्यूब खोललं त्यावेळेस सगळ्यात माझा कमेंटचा आधार होता निशावेणीचा आणि तो एंड म्हणजे स्टार्टिंग टू एंडपर्यंत तिची हर एक व्हिडिओला माझी कमेंट न विसरता असते तिची. हा सगळ्यात तिची पहिली ओळख आहे. तर निशावेणी, तुला काय बोलायचं असेल तर सांग.
का नाही का नाही, कोणीतरी आपल्यातलं पुढे गेलं पाहिजे ही माझी इच्छा होती. सगळ्यांची व्हिडिओ बघायची ना, आपल्यातलं कोण काय करत नाही असं मा- मला वाटायचं. आणि तू करायला तर मला खूप आनंद झाला आणि छान व्हिडिओ असतात तुझे, मला खूप आवडतात, म्हणून मी तुला ला- हे करते.
Thank you thank you. पण मला त्याचा म्हणजे मला खूप बरं वाटतं की आपल्या महिलामध्ये, आपल्या गावामध्ये की निशावेणी मला सपोर्ट करते एक फक्त की तिची न चुकता कमेंट असते. Thank you निशावेणी.
मी तिसऱ्यांदा आली आहे. मी दिल्लीला राहत होते, त्यामुळे मला आता हा तिसऱ्यांदा चान्स मिळाला. आता मी माहीमला शिफ्ट केलं आहे आणि हा प्रोग्राम मला खूप आवडतो. एक दिवसाची ट्रीप आहे आणि पालघरपासून जवळ असल्यामुळे आम्ही रिक्षा, बस कशानेही येतो. आणि इथे बायका स्वतः येऊन पहिला नाश्ता करतात, मग सर्वांना मिळून मिसळून भाज्या चिरतात. तर हा सीन जरा बरा वाटतो आणि संध्याकाळी पुन्हा घरी जातो.
आणि भरपूर सर्व एन्जॉय करतात. आणि आमच्याकडे कुठल्याही वयाची अट नाही आहे.
आणि नंतर हा आणि नंतर भजन वगैरे सुरू होणार.
आमच्याकडे किती
भजन कीर्तन पण सुरू होणार आणि अर्धा पहिलं पोटाचा भाग झाला, शिजत गेला की मग देवाची पूजा, गेम घेतले जातात आणि गेम होणार.
म्हणजे भरपूर सारा आम्ही एन्जॉय करतो. दिवसभर आमचा म- महिलांचा दिन असतो.
म्हणजे कसा वेळ जातो कळत नाही.
घरदार पूर्ण आम्ही घरदार विसरून येतो, कुणाचाही विचार न करता एन्जॉय करतो. मावशी काय म्हणायचे तुम्हाला? कमल मावशी आहेत ह्या आमच्या, आणि कमल मावशी आणि आमच्या भाभी आणि ह्या मावशी आहेत, अ, ह्या सगळ्या वयाने आहेत आणि मला वाटतं बऱ्याच वर्षापासून हे महिला मंडळ हे स्वतः चालवतात आणि आत्तापर्यंत मी त्यांना बघते की एवढ्या वर्षापासून ते अ, कुठ कुठलाही स- मतलब कुठलाही प्रो प्रोग्राम असो, काय असो किंवा कोकणाचं वनभोजन असो, ह्या हजर असतातच.
खूप मजा करतात.
भाभी काय बोलायचं तुम्हाला?
आम्ही खूप वर्षापासून येतो इकडे आणि खूप मजा करतो, भजन वगैरे घेतो आणि स्पर्धा घेतात, असा आम्ही प्रोग्राम करतो.
मावशी कसं वाटतं तुम्हाला इथे आल्यावर? बरं वाटतं तुम्हाला इथे आल्यावर? एन्जॉय करतात? हां बोला.
खूप चांगलं वाटतं आणि आम्ही दरवर्षी येतो आणि खूप आनंद
एन्जॉय करतात सगळेजण. मावशी तुम्हाला काय सांगायचंय? कसं वाटतं तुम्हाला?
मी हो, दोन वर्ष मी येते, मला मस्त आता हे होतं भरपूर.
हो, आणि मावशी अ, बोरवली ना, कुठे राहता?
हा, नाही, पालघरला राहते.
नाही, पहिले मुंबईमध्ये कुठे राहता?
मुंबईला गोरेगावला राहते.
हां, मुंबईला गोरेगावमध्ये राहतात आणि आता ते आमच्या गावामध्ये माहीमलाच राहतात आणि त्यांना ते आता एन्जॉय करता येतो त्याच्यामुळे.
हा हा, बरोबर. ते माझा.
Thank you. माझ्या आत्ते सासूच्या मुलगी आहेत प्रतिभाताई. प्रतिभाताई, कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला खूप छान वाटतं. आम्ही महिला मंडळाचं आमचं वनभोजनासाठी दरवर्षी कोकणेर येथे येतो आणि आम्ही स्वतः स्वयंपाक, चहा, पाणी, नाश्ता, शिरा सगळं इथे बनवतो आणि सगळ्या महिला खूप एन्जॉय करतात. आम्ही एकत्र जेवतो, आमचं भजन कीर्तन सगळं आमच्या इथे नामस्मरण चालतं. काही स्पर्धासुद्धा आम्ही दुपारी घेणार आहेत, त्या आमच्या स्पर्धा पण येतो, आम्ही गरबे खेळतो. असं करून आम्ही सर्वजण संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आमचा उपक्रम राबवतो आणि सगळ्या महिला लहान म्हणजे वीस वर्षापासून आमच्या सत्तर नव्वद वर्षाच्या बायकांपर्यंत सहभागी होतात आणि अशा आम्ही त्यांनाही सामावून घेतो आणि सगळ्या मस्त एक दिवस मजा करून आनंदाने घरी जातात.
अ, आमचा ना महिला मंडळाचा व्हिडिओ आहे ना हा मोठा हो- होईल आणि त्यामुळे स्किप करू नका, कारण का बाहेरचे ब्लॉग म्हटलं तर ते मोठेच होतात आणि ते आपण शॉर्ट बनवू शकतो नाही. तुम्हाला जर का आवडणार तर तुम्ही नक्कीच हा पूर्ण व्हिडिओ बघतील, त्यामुळे हा शक्यता मोठा व्हिडिओ होणार आहे.
कृपेने एकदंता पावना देवा एकदंता पावना देवा लंबोदर गिरिजानंदना देवा लंबोदर गिरिजानंदना पूर्ण करी मनकामना देवा पूर्ण करी मनकामना देवा कानद कुंडल लखलखती भवानी पैसुनियावे भजनी माझ्या रंगावे. तुळशी श्री शंकर भगवान पार्वती संगे नंदी वाहन पार्वती संगे नंदी वाहन गाजत गाजत गणियावे भजनी माझ्या रंगावे यावे गजवदनायावे भजनी माझ्या रंगावे भजनी माझ्या रंगावे भजनी माझ्या रंगावे. जप जप साधन काही नाही लागत जप जप साधन काही नाही लागत आणि प्राणायाम प्रभुला आवडत तुळशीचं पान हरीला आवडत प्रभुला आवडत आवडत तुळशीचं पान प्रभुला आवडत तुळशीचं पान. मोर मुकुट पीतांबर शोभे मोर मुकुट पीतांबर शोभे मुकुटावरी तुला छान प्रभुला आवडत तुळशीचं पान हरीला आवडत प्रभुला आवडत आवडत तुळशीचं पान प्रभुला आवडत तुळशीचं पान. कडितोडे वाळे करीते शेले कडितोडे वाळे करीते शेले पैजण वाजती छान प्रभुला आवडत तुळशीचं पान हरीला आवडत प्रभुला आवडत आवडत तुळशीचं पान प्रभुला आवडत तुळशीचं पान. शंकरा रे भोळ्या शंकरा गळ्यात तुझ्या नागोबा डोईवर नागोबा गळ्यात तुझ्या नागोबा आवड तुला बेलाची आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची केले नीळकंठ झाले केले नीळकंठ नाव झाले. आवड तुला बेलाची आवड तुला
कविता ताई इथं नैवेद्य दाखवते देवाला आणि नैवेद्य झाल्यानंतर मग आमच्या जेवणाची सुरुवात होते. म्हणजे आम्ही सगळ्या भगिनी जेवायला बसतो.
काय आमचे पण का वनभोजन आमचं वनभोजन आहे. सगळ्या महिला आलेल्या आहेत आणि एकदम सुंदर सगळ्या भाज्या आता करतात आणि त्याचा आस्वाद घेण्यासारखा असतो. शेंगा, वांगी, बटाटी त्याच्यात टाकून अशी सुंदर अशी भाजी होते आणि वनभाज्या.
जेवण कसं झालंय? बनवणाऱ्या सगळ्या तुम्हीच असता, त्यामुळे तुमच्या हाताची चव खूप छानच आहे आणि सगळ्या मिळून करतात त्यामुळे जास्त टेस्ट वाटते.
सगळ्यांनी या जेवायला काय?
आम्ही आत्ताच जेवायला बसलेलो आहोत. सगळ्यांना वाढलं आणि नंतर
आणि तुम्ही पण सगळ्यांनी जेवायला या.
हां, या तुम्ही सगळ्यांनी जेवायला या. आमच्याकडे प्रसाद म्हणून खा. वांगे बटाट्याची भाजी आहे, जिलेबी आहे, वरण भात, कोशिंबीर, प्रसाद आहे, शिरा होता, प्रसाद कुठे आहे तो?
जेवणाचा चांगला आस्वाद घेतोय.
फोटो काढते तुमचे.
एक मिनिट.
संपले.
ताईने भाकरी केली आणि ती सुद्धा कसली भाकरी केली आहे खास?
ज्वारी, बाजरी, नाचणी सर्व,
अच्छा, ज्वारी, नाचणी आणि सर्व अशी करून भाकरी केली आहे.
गहू तांदूळ सोडून सर्व.
खास पौष्टिक भाकरी अशी बनवलेली आहे, बरोबर ना? ताई, काय जेवण झालं तुमचं? कसं आहे जेवण झालंय?
छान सुंदर चुलीचा स्मेल येतोय, छान, एकदम सुंदर.
चुलीवरचं जेवणच काय वेगळं असतं ना, त्याची टेस्ट खूप भारी असते, त्याच्यामुळे दोन घास आपल्याला अधिकच जातात.
हो हो, खूप सुंदर.
आणि त्याच्यामध्ये अशा सुंदर आणि अशा वातावरणामध्ये तर दोन घास अधिक, म्हणजे सगळेजण असतात त्याच्यामुळे तो वेगळा एक आनंद असतो, त्यामुळे थोडेसे दोन घास अधिक आपल्याला जातात.
आणि प्रसाद म्हटला की अजूनच सुंदर लागतो. सात्विक जेवण म्हणजे सात्विक जेवण म्हणतो, सात्विक.
हां, बरोबर.
आणि देवाच्या समोर मंदिरात जेवण किती भाग्याचं आहे, प्रसाद देवाचा.
भाग्य आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आता आमचं सर्वांचं जेवण आटपलेलं आहे आणि जेवण झाल्यानंतर आमच्याकडे दोन स्पर्धा ठेवतात. आमच्या महिलाच स्पॉन्सर असतात कुणा ना कुणातर्फे. तर ह्यावेळेस नंदावहिनी आणि आमच्याकडे प्रतिभाताई ह्या दोघींनी गेम घ्यायला लावलेला आहे. ह्या दोघींनी पण तो गेम आहे ना, त्याच्यात पत्ते आहेत हे सगळे आणि पत्ता पत्ते आहेत आणि डोळ्याला पट्टी लावणार आहेत आणि कलथ्याने जेवढे पत्ते येतील ना तेवढे ते बाजूला करायचे आहेत आणि जेवढे
आता तिसरा चान्स. करू बाई नाही दिसत डोळे का झाकले?
एवढ्या
घातला का काढायचं? आ, घे, घे, घे.
केला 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 आलेली ते
शाबास शाबास.
काय ग?
तेव्हा बरोबर नाही. कधी भाकरी भाजलाय का? भाकरी कधी भाजलीच नसेल ना, त्यामुळे ते येत नाही. <laughs> मस्त गेम आहे आणि त्या कलथ्यामध्ये पत्ते काही येत नाही, जेवढे पत्ते येतील तेवढे मोजले जातात. तीन चान्स आहेत आणि ज्यांचे जेवढे जास्त त्यांना बक्षीस.
उगा कवडे भाऊ, हे बघ, कवडे घालते तू.
ती सतरंजी खेचत असेल ना तिकडे खेच.
हाय हाय, उचल उचल उचल, तू उचल.
भरपूर भरपूर काढले.
उचल उचल.
भरपूर काढले त्यांनी, भरपूर काढले.
वा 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 वा.
सगळ्यात हायेस्ट हायेस्ट अजून आहे.
स्टार्ट.
ए, परत परत नाही हे घालायचं एकदा.
केला खोटी.
खोटी.
बुद्धी रोटीनं केला खोटी.
पापड नाही मोडूया.
बुधला पापड नाही म्हणून बुधनी रोटीनं केला खोटी.
रोज भाकऱ्या भाजण्याचा परिणाम आहे हा. अजून एक आहे. माहिती आहे, माहिती आहे मला, एक पण नाही आला.
आता येईल, आता येईल, आता येतील.
सिक्स्टी एट.
कविता.
काय नाही आले. दोन, तीन. अय्या, म्हणूनच सांगितलं.
राणी राणी दोघी.
हौसाताई, सुरू सुरू चला.
जबरदस्त. Yes, wow.
पहिला नंबर हौसाचा.
वाव.
रामाला वनवास द्यावा, रामाला वनवास द्यावा, रामाला वनवास द्यावा, भरताला राज्य द्यावे, भरताला राज्य द्यावे, भरताला राज्य द्यावे, भरताला राज्य द्यावे. कोडका तोडका रथ बनवला, रथका तडका रथ बनवला, तोडका तोडका रथ बनवला, तोडका तोडका रथ बनवला. त्या बसले तिघ जण, त्यात बसले तिघ जण, त्यात बसले तिघ जण, त्यात बसले तिघ जण. राम लक्ष्मण सीता माई, राम लक्ष्मण सीता माई, राम लक्ष्मण
त्या राणीचे नाव काय?
त्याच्या राणीचे नाव निशागा, त्याच्या राणीचे नाव निशागा.
तिच्या बाळाचे
तिच्या भावाचे. आलं बसलं. पालघरची पानपट्टी गोमीना, पालघरची पानपट्टी, पालघरची पानपट्टी गोमीना, पालघरची पानपट्टी. ए, नवरा मिळेल.
करते तर मंडळाकडून आपल्या बऱ्याचशा महिला, जवळजवळ आपल्या बेचाळीस सेहेचाळीस महिला आलेल्या आहेत, चार पाच महिला कॅन्सल झालेल्या आहेत. आपला आजचा कार्यक्रम आपण राबवल्याप्रमाणे सगळ्या महिलांना आपल्याला साथ दिलेली आहे, त्यामुळे खूप छान प्रकारे आपला कार्यक्रम झाला, जेवण सुद्धा झालेले आहे.
दुसरी स्पर्धा फर्स्ट मला वाटतं सेव्हन्टी सिक्स.
वसुधा अ, नंदकुमार पाटील यांचा पण पत्त्यांचाच गेम होता. प्रथम क्रमांक छाया मुरलीधर पाटील, दुसरा क्रमांक दीपा पाटील आणि उर्मिला राऊत.
टाळ्या.
हा, आणि तिसरा विभागून दुसरा आणि तिसरा पण विभागूनच आहे, कविता वीरेंद्र राऊत आणि रुची धीरज पाटील.
किती घेते? इथे गरम पाण्याचे अ, कुंड आहेत. पहिली अ, खूप हे पाण्यामध्ये डुबले होते, सगळे गेले होते. आता हे नवीन अ, बांधकाम केलेलं आहे सर्व. हे बघा, अगदी मंदिराच्या बाजूला आहे. ह्या अगोदर सुद्धा आपण अ, कोकणेरचा महिला मंडळ वनभोजनचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यात बरीचशी मी माहिती दिलेली आहे. तुम्ही जर का कोणी नवीन असतील तो व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता आणि त्याची पूर्ण तुम्हाला माहितीसुद्धा मी दिली दिलेली आहे.
ते गरम आहे.
चला तर मग आता आपली पिकनिक संपलेली आहे. सर्वांना बाय बाय. इथनं मंदिराची एंट्री आहे. आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.